डफळापूर ते बेळुंकी या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम निकृष्ट पद्धतीनं सुरू असल्यानं राष्ट्रीय समाज संघटना जिल्हा अध्यक्ष अजितकुमार पाटील यांनी या रस्त्याचं काम बंद पाडलंय. डफळापूर ते बेळुंकी रस्त्याचं बाराशे पंच्याण्णव मीटरचं डांबरीकरणासाठी तेहतीस लाख रुपये मंजूर असून सदर काम ठेकेदार निकृष्ट करीत असल्यानं बुधवारी रोजी पाटील व कार्यकर्त्यांनी काम बंद पाडलं. आज कामाच्या ठिकाणी पाटील, जत बांधकाम विभाग शाखा अभियंता काटकर, ठेकेदार व बेळुंकी ग्रामस्थ यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक चकमक उडाली. अभियंता काटकर स्वतः लक्ष घालून काम चांगल्या दर्जाचं करून घेतो असं आश्वासन दिल्यानंतर काम सुरू झालं.
जो रस्ता केलाय तो फक्त एवढा पीस केलाय का, कुठला काय केलेला नाही, कुठला चांगला केलाय ते आम्ही मान्य करतो.
तुम्ही तुम्ही बीपी वाढवू नका इकडे ऐका जरा तुम्ही. ऐका जरा साहेब.
एवढा चांगला केला, ही एवढा पीस व्यवस्थित डांबरी.
गावातील डांबरीकरणाचं काम बाराशे पंच्याण्णव मीटरचं काम सुरू असतं, पण ते अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू असल्यामुळं काल ते काम आम्ही थांबवलं होतं. ग्रामस्थांनी व आम्ही सर्वांनी मिळून थांबवलं होतं. आज पी डब्ल्यू डीचे काटकर साहेब आले आणि काटकर साहेबांनी अतिशय चांगल्या दर्जाचं काम करून घेण्याचं आश्वासन दिलं. पुन्हा हा रस्ता संपूर्णपणे चांगला करून देण्याचं त्यांनी ग्वाही दिली आहे. जर हा रस्ता पुन्हा खराब झाल्याचं वाटलं किंवा रस्त्यामध्ये फुटला रस्ता तर आम्ही वरिष्ठ पातळीवर चौकशी लावू व त्याला या अधिकाऱ्यांना, या कॉन्ट्रॅक्टरला सामोरं जावे लागेल.